रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका त्यांचं मनोगत आपण ऐकलं निश्चितच अलिबागच्या जनतेला आमदार साहेब आपण आणि आमचे छोटम शेठ एकत्र येऊन कार्य यांचं होत आहे असं सन्मान्य आयोजक छोटम शेठ साहेब मंडळाचे सर्व सन्मान्य सहकारी पदाधिकारी ती स्पर्धा यशस्वी करण्याकरता इस जेणी जेनी, जेनी सहकार्य केलं सर्व त्यांचे सहकारी उपस्थित क्रीडा असे या स्पर्धेमध्ये सहभागी झाले सर्व सोळा संघाचे ठापे आणि त्या काळामध्ये या ठिकाणी अभिनंदन करतो की इतकी दिमागदार प्रति आपण ही स्पर्धा या ठिकाणी आयोजित केली या ठिकाणी आल्यानंतर एखादा ओडीआयचा इंटरनॅशनल सामना आहे आहे असंच या मैदानावर आल्यानंतर आपल्याला आभास होतो पण जसं इंटरनॅशनल स्टँडर्ड फ्लॅट असतात बातमी असतील किंवा सगळी व्यवस्था असते त्याच प्रकारची व्यवस्था छोटम तुम्ही आणि तुमच्या सहकार्याने केली त्याबद्दल एक क्रिकेट प्रेमी म्हणून खेळाडू म्हणून मी तुमचं खरोखर आभार व्यक्त करतो अभिनंदन या कार्यक्रमाचे निमित्त करतो बऱ्याच वेळेला आपण आमदार साहेब पाहतो खेळपट्टी चांगली असेल तर आउटफिट खराब असते आधीच्या का स्पर्धा होत असताना बऱ्याच वेळेला मैदानामध्ये व्हायच्या म्हणजे शेतामध्ये मध्ये व्हायच्या आणि बांधातलं पार करत शेतात खास करण्या आपल्याला स्पर्धा आजच्या कालखंडामध्ये किंवा आता सुद्धा बऱ्याच ठिकाणी ग्रामीण भागामध्ये घडवले जात पण अशा प्रकारचं खेळपट्टी पाहिली हॉफील पाहिली की निश्चित जो खेळाडू त्या ठिकाणी या मैदानावर खेळ दाखवेल त्याला चांगली दर्जेदार खेळपट्टी तर मिळतेच पण गोलंदाला सुद्धा समान संधी मिळते त्या ठिकाणी फलंदाजाला सुद्धा समान संधी मिळते आणि क्षेत्ररक्षकाला सुद्धा आपला खेळ दाखवण्याची समान संधी तुमच्या आयोजनाखाली या कार्यक्रमाच्या निमित्ताने या स्पर्धेच्या माध्यमातून पाहायला मिळाली याचं विशेष कौतुक मला या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्याला करायचं खरं तर मान्य खासदार अक्कले साहेब आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने येणार होते पण पुण्याला आज थोडस पक्षाची काही बैठक नसते विलंब झाला संध्याकाळी मला त्यांनी सांगितलं की देखील तुझा छोटल शेठ विसर थोडेसे नाराजी आले नाही येऊ शकले नव्हते थोडीशी नाराजी तरी त्यांची असली तसं तुम्ही येऊन त्यांची नाराजी काही वर्ष दूर केली मी इथं आल्यानंतर थोडीशी काही वर्षी दूर झालेली असेल अशा त्यांचा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो पण मनपूर्वक खरंतर मला शब्द आपले आभार मानायला चांगल्या प्रकारे आपण या ठिकाणी नियोजन केलं पुढच्या कालखंडामध्ये परिसरामध्ये भारताला वर्ल्ड कप मिळवून देणारे अनेक भारतीय खेळाडू आपल्या परिसरामध्ये साहेब आहेत रोहित शर्मा सुद्धा परिसरामध्ये आता रविवर्षी झाले आणि विराट कोहली तर आपल्या गावचा आता छोट तुम्ही मात्र करून घेतला त्याला आश्चर्य वाटणार नाही गंतीचा भाग सोडला तर पुढच्या वर्षी विराट कोहली सुद्धा या मैदानावर खेळ अशा प्रकारची व्यवस्था करावी एवढीच अपेक्षा क्रीडा असेल म्हणून या ठिकाणी करतो मग अशी आमदार साहेबांनी सांगितलं असं राजकीय भाष्य कुठलंच आम्ही करणार नाही कारण क्रीडांगण आहे आणि क्रीडांगणावर कुठलंच राजकीय भाष्य करायचं नसतं सगळ्यांनी एक संघपणा कारण क्रीडांगण हे खेळ म्हणजे मैदान हे आपल्याला एक संघपणा आणि टीम वर्क करायला शिकवत असत जी पचवण्याचं सुद्धा जर कुठं शिकायचं असेल त्या मैदानामध्ये आपल्याला मिळतं आणि तेच जो पुढच्या कालखंडामध्ये आम्ही निश्चितच काम करतो छोटंशे तुमचं दुसऱ्या एका गोष्टी परतून करायचं की आपण सुद्धा जरी नुकत्याच झालेल्या म्हणजे नाही म्हटलं तरी थोडस झालं येतेच नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीसमोर आपण प्रतिस्पर्धी म्हणून लढला त्यांना आपण आवर्जून या ठिकाणी बोलवलं आणि तुमचा जसा मोठेपणा असा आमदार आपण सुद्धा मोठेपणा दळवी साहेबांनी या ठिकाणी दाखवला तुम्ही सुद्धा या ठिकाणी स्पर्धेला भेट दिली तसाच कधी वेळ आली तर तसा मोठेपणा मुलांचा एका ठिकाणी दाखवा अशीच अपेक्षा या ठिकाणी बोलून मी आपल्या वेळ घेणार नाही खेळ आपल्या सर्वांना पाहायचा आहे अशा चांगल्या नेटक्या आयोजनाबद्दल आपल्याला शुभेच्छा या ठिकाणी येतो जसे या वर्षी मुलांच्या स्पर्धा घेतात त्यावेळेस मुलींच्या सुद्धा क्रिकेटच्या स्पर्धा या मैदानावर होती अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी मी व्यक्त करतो आणि सांगतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय हिंद